रामकृष्ण हरी. आज आषाढीएकादशी निमित्त माझ्याघरीभजनाचा योग आला आणि भजन करणार आहोत. या पिचडताई यांच्याच घरामध्ये आम्ही भजन दरवर्षी करतो आणि आमच्या भजनाला यांच्याच घरात सुरुवात केलेली आहे. दरवर्षी त्यांच्याकडेच करतो आम्ही, पण आज म्हटलं विठ्ठलाची मूर्ती आणलेली आहे मी, म्हणून म्हटलं फर्स्ट टाईम माझ्याकडे करूया. आता हे आषाढी एकादशीला माझ्याकडे करूया भजन, नाहीतर आम्ही पिचडताईंकडे करतो दरवर्षी भजन. आणि कारण त्यांच्याच घरापासून आमच्या भजनाला सुरुवात झाली आणि सर्व महिला पण आज फर्स्ट टाईम जमल्या, आल्या नव्हत्या, तर म्हटलं योग आला, म्हटलं आज भजन करूया माझ्या घरी. आणि सर्व महिला जमलेल्या आहेत भजनासाठी. रामकृष्ण हरी भजनी मंडळ. हे मृदुंगमणी रमेश बुरके केव्हाही आवाज दिला की अगदी धावून येणार. आणि आज योग आला आषाढीला
गाड्या बंद करायच्या असतात ते.
एकादशीला. रामकृष्ण हरी.
वर्षाचे उपवास काढतात.
गोकुळाष्टमी धरायची. गोकुळाष्टमी धरलेल्या सगळ्या एकादशी एक तर
पिठा मळून ठेवायच्या.
नाही सांगते. मी पण एकादशी चांगली आहे, मोठी एकादशी आहे, पण गोकुळाष्टमी. हा, कमी पडले.
त्रिशा वरती बघ. हो वरती बघा.
त्यांना पदवी भेटली बरं का.
इकडे घाई घाई चाललेली आहे वहिनीची पीठ मळायची. हा आले.
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
लगेच खेचायचं नाही.
स्वयंभुवा मोठा विटेवरी उभा, स्वयंभुवा मोठा विटेवरी उभा,
स्वयंभुवा मोठा विटेवरी उभा, स्वयंभुवा मोठा विटेवरी उभा.
चैतन्याचा गा.
बापळपणात पुराला, बापळपणात पुराला, बनात पुराला वेढा पंढरीला पडला.
बनात पुराला बाबळ बनात पुराला, बनात पुराला वेडा.
या रे कानया रे, कानया रे जग जेठी, कानया रे, कानया रे, कानया रे जग जे.
नाही, असंच ते नंतर काढू.
तिकडचे पण.
आमचं भजन झालं आणि आता किचनमध्ये बघा, दादाला म्हटलं इकडेच ये आज, उद्या आम्हाला जायचं आहे. माझ्या भावाच्या मुलाचा बड्डे आहे, तर आम्हाला सर्वांना जायचं आहे. तर मग आज अर्धी गेले भाचे आणि म्हटलं वहिनीला, म्हटलं वहिनी भजनाला आल्या, वहिनी भजनाला आल्या आणि म्हटलं वहिनीला आज वस्तीला ठेवली. किचनमध्ये काम चालू आहे आता, उपवासाचा फराळ, जेवणाचं काम चालू आहे. सोनूचं काहीतरी वेगळंच चालू असतं. काय ग?
ती उगाच किचन मध्ये गर्दी करते.
आंबा, त्याला मीठ मसाला पिकलेला आंबाला लावते.
तुम्ही या.
वहिनीची शेंगदाण्याची आमटी चालू आहे.
वाटलं तर शेंगदाण्याचा कूट टाका.
शेंगदाण्याची आमटी आणि आता साबुदाण्याची आम्ही खीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी साबुदाणे थोडे भिजत ठेवलेले होते, वेलची आणि बदाम आणि काजू अशी याची खीर बनवणार आहे. तुपामध्ये हे काजू बदाम फ्राय करणार आहे. वरीची भाकरी, शेंगदाण्याची आमटी आणि बटाट्याची भाजी. आणि ही बटाट्याची भाजी. आमचं आता जेवण तयार आहे, उपवासाचा फराळ. आणि दादाला आणि गुड्डीला दिलेला आहे, कारण वरीची भाकरी गरम गरमच बरी वाटते. आजचा आमचा उपवासाचा मेनू आहे बटाट्याची भाजी, मिरची फ्राय, वरीची भाकरी आणि शेंगदाण्याची आमटी आणि उपवासाची खीर. आणि गरम गरम बरी वाटते म्हणून ह्या दोघांना पहिलं दिलेलं आहे. इकडे वहिनी भाकरी टाकतात किचनमध्ये आणि जसं होतील तसं आम्ही देत आहे. आज उपवासाचा आमचा हा मेनू आहे.
आम्ही आता उपवासाचं जेवायला बसलेलं आहे. सगळं झालं जेवण करून, या जेवायला.
ताट दाखवू नका, नाही तर लोक म्हणतील उपाशी का एकादशी का.
एकादशीचाच फराळ आहे सर्व.
दुप्पट खायची एवढं ताट भरलेलं.